नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये स्वागत करते. आज की नाही आपण अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये गुलाबजामुन बनवणार आहोत. इथे बघा, मी गुलाबजामुनचं रेडीमेड पॅकेट घेतलेलं आहे. तुम्ही कुठल्याही ब्रँडचं घेऊ शकता. इथं मी आशीर्वादचं घेतलेलं आहे. तर हे अर्धा किलोचं पॅकेट आहे. तर आता की नाही आपण चला गुलाबजामुन बनवून घेऊयात. बऱ्याचदा काय होतं, रेडीमेड पीठ आणलं तरी खूप जणांचे गुलाबजामुन नीट व्यवस्थित येत नाहीत. तर रेडीमेड पिठाचे परफेक्ट असे गुलाबजामुन कसे बनवायचे हे आज आपण बघणार आहोत. तर बघा, हे जे पीठ आहे ते मी पॅकेटमधून काढून घेतलेलं आहे. आता जे हे गुलाबजामुनचं पीठ आहे ना ते की नाही आपण दुधामध्ये मळणार आहोत. बरेच जण पाण्याचा वापर करतात, पण जर तुम्ही दुधामध्ये जर हे पीठ मळलं ना तर गुलाबजामुन आणखी टेस्टी लागतात. इथे बघा, गरम करून थंड केलेलं मी दूध घेतलेलं आहे रूम टेम्परेचरवरचं. त्यामध्ये की नाही आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळताना बघा अशा पद्धतीने मळायचं आहे, खूप दाबून किंवा चोळून मळायचं नाही आहे. हलक्या हलक्या हाताने की नाही आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. बघा तुम्ही, मी दाखवते तसं. जसे आपण चपातीची कणिक मळतो ना तसं तर बिलकुल मळायचं नाही, एकदम हलक्या हाताने पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं पहिल्यांदा आपल्याला वाटतं की हे पीठ पातळ झालेलं आहे, पण एक दहा मिनिटांनी पीठ हे छान सॉफ्ट आणि व्यवस्थित तयार होतं. तर लागेल तसं आपल्याला दूध घ्यायचं आहे आणि बघा अशा पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे गुलाबजामुनचं पीठ मळताना ना बिलकुल असं दाबून मळायचं नाही आहे, अलगद असं मळून ठेवायचं आहे. बघा अशा पद्धतीने. आता की नाही जे काही परातीला किंवा हाताला चिटकलेलं पीठ आहे ना ते मी काढून घेते. बघा अशा पद्धतीने तुम्ही चमच्याच्या साहाय्याने काढून घेऊ शकता. आणि हे जे पीठ आहे ना मी असंच ठेवणार आहे एक दहा मिनटं. छान असं सॉफ्ट होतं पीठ आणि भिजलंही जातं, म्हणजे गुलाबजामुन खूप छान तयार होतात. थोडासा तेलाचा हात घेतलाय किंवा तुपाचा हात घेऊ शकता तुम्ही. इथे बघा याचा एक गोळा करून घेतलेला आहे. जे काही परातीला पीठ चिटकलेलं होतं ना ते काढून घेतलेलं आहे मी. आणि की नाही आपल्याला हे जे पीठ आहे ना दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवायचं आहे. बघा किती छान एकदम सॉफ्ट गोळा झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर याला मी आता एक दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवते. तुम्हाला जर हे पीठ झाकून ठेवायचं नसेल, तुम्हाला लगेच गुलाबजामुन बनवायचे असतील तर तुम्ही लगेच बनवू शकता, छान होतात. पण जरा थोडंसं पीठ भिजलं ना आणखी छान होतात. आता इथं आपलं पीठ छान भिजतंय की नाही तोपर्यंत आपण साखरेचा पाक करून घेऊयात. इथं एक पातेलं घेतलेलं आहे, अर्धा लिटर पाणी घ्यायचं आहे आपल्याला. अर्धा किलो पीठ होतं तर त्यानुसार अर्धा लिटर पाणी घेतलेलं आहे. आणि इथं मी अर्धा किलो आणि आणखी वर थोडीशी म्हणजे पाऊण किलो साखर घेतलेली आहे. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आणि पाऊण किलो साखर आपण पाण्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि मस्त असं आपल्याला याचा पाक बनवायचा आहे. इथं गुलाबजामुनचा पाक बनवताना की नाही आपल्याला एक तारी पाक बनवायचा नाही आहे, खूप घट्ट होतो.
पूर्णपणे साखर विरघळू द्यायची पाण्यामध्ये आणि नंतर फुल गॅसवरती एक पाच ते सहा मिनटं पाण्याला उकळी येऊ द्यायची. मस्त पाक तयार होतो. थोडंसं हाताला आपल्या असं चिकटपणा लागला की समजायचं की आपला पाक तयार झालेला आहे. पूर्ण साखर विरघळल्यानंतर पाण्यामध्ये एक पाच ते सहा मिनटं फुल गॅसवरती की नाही आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. लगेच गॅस बंद करायचा. नंतर बघा हाताला आपल्या असं चिकट चिकट लागतंय म्हणजे समजायचं की आपला हा पाक तयार झालेला आहे. आता या पाकामध्ये की नाही मी थोडीशी वेलची पूड घालते. ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरी चालेल. याला की नाही आता छान असं मिक्स करून घेतलेला आहे. आपला पाकही छान तयार झालेला आहे. आता पाक आपला बाजूला ठेवूयात. आता पीठही छान भिजलेलं आहे गुलाबजामुनचं. आता इथे मी पेढ्याच्या आकाराचे गुलाबजामुन बनवते. तुम्ही छोटे मोठे तुम्हाला जसे आवडतात ना तसे बनवून घ्या. इथे थोडंसं गुलाबजामुन बनवताना की नाही पीठ हातावरती चोळून घ्यायचं. पीठ चोळताना की नाही अलगद चोळायचं, खूप दाबूनही चोळायचं नाही आहे. आता इथे बघा मी एका साईजचे ना मीडियम साईजचे गुलाबजामुन बनवून घेते. अगदी सोपी रेसिपी आहे. सणासुदीला किंवा कुणी पाहुणे येऊ द्या, काहीतरी गोड स्वीट डिशमध्ये बनवायचं असेल आपल्याला तर अशा पद्धतीने गुलाबजामुन बनवा. कुठल्याही ब्रँडचं तुम्ही पीठ आणू शकता. इथे बघा मस्त असे एकाच साईजचे मी पेढ्याच्या आकाराचे गुलाबजामुन बनवून घेते. एका बाजूला तेलही गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये. छान असे गुलाबजामुन बनवायचे आहेत. आता इथं मला की नाही गुलाबजामुन बनवायला की नाही माझ्या मुलांनी खूप मदत केली होती. गुलाबजामुनचे गोळे थोडेसे वाकडे तिकडे झालेले होते, पण ठीक आहे म्हटलं जाऊ द्या, मुलांना करायचे तर करा म्हटलं. पहिले एक मी व्हिडिओ पुरते चार पाच बनवले, नंतरचे सगळे माझ्या मुलांनी बनवून दिले होते मला. तर इथं तेलही छान गरम झालेलं आहे. गॅस बारीक करायचा, फुल गॅस ठेवायचा नाही. तेल गरम झालं की नाही आधी चेक करून घ्यायचं. तर मस्त असं तेल इथं गरम झालेलं आहे. आता जितके कढईमध्ये बसतील ना तेवढे आपल्याला गुलाबजामुनचे गोळे टाकून घ्यायचे आहेत आणि तळून घ्यायचे आहेत. इथं तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. इथे मी अशा पद्धतीने गुलाबजामुन तळून घेते. गुलाबजामुन तळताना की नाही गॅस बारीकच ठेवायचा आहे, फुल गॅसवरती तळायचे नाही, नाहीतर काय होतं वरती आपल्याला गुलाबजामुन तळल्यासारखे वाटतात आणि आतमध्ये कच्चे राहतात. इथे बघा अशा पद्धतीने आपल्याला की नाही गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. पटकन तळल्या जातात, खूप जास्त वेळ लागत नाही. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. खव्याचे गुलाबजामुन कसे बनवायचे याचाही व्हिडिओ मी चॅनलवरती दिलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथं तुम्ही बघू शकता परफेक्ट असे खव्याचे गुलाबजामुन कसे बनवायचे याचाही व्हिडिओ आहे. तर बघा इथं अशा पद्धतीने आपल्याला गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. आता हे गुलाबजामुन तळलेले आहेत. तुम्हाला जर आणखी थोडा डार्क कलर हवा असेल तर आणखी थोडे तळू द्या.
आता इथं मला खूप जास्त डार्क गुलाबजामुन आवडत नाहीत म्हणून मी बघा असा कलर झाला की गुलाबजामुन लगेच काढून घेते. तुम्ही आणखी थोडेसे डार्क करू शकता. उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत, मुलं घरी आहेत, म्हटलं चला गुलाबजामुन करावं थोडंसं त्यांना खाण्यासाठी आणि म्हटलं चला तुमच्याशी व्हिडिओ शेअरही करावा. तर बघा हे गुलाबजामुन मी तळून घेतलेले आहेत. अशाच पद्धतीने सेम मी सगळे गुलाबजामुन तळून घेतलेत. साधारण ऐंशी ते नव्वद गुलाबजामुन तयार झालेले होते माझे. आता इथं सगळे गुलाबजामुन माझे तळून झालेले आहेत. आता की नाही एका पातेल्यामध्ये की नाही हे गुलाबजामुन मी काढून घेते. आता हा साखरेचा पाक थंड झाला होता म्हणून मी थोडासा गरम केला. बोट बुडेल इतपत गरम करायचा आहे आणि गुलाबजामुनमध्ये आपल्याला हा पाक टाकून घ्यायचा आहे. आता पाकाचं पातेलं थोडंसं मोठं होतं म्हणून मी छोट्या पातेल्यामध्ये गुलाबजामुन घालून पाक वरून ओतलेला आहे. तुम्ही डायरेक्ट पाकामध्ये गुलाबजामुन घालू शकता. तर मस्त असे एक अर्धा तास गुलाबजामुन आपल्याला मुरू द्यायचे आहेत पाकामध्ये. कमीत कमी अर्धा तास तरी मुरू द्या. मस्त असे गुलाबजामुन तयार होतात. एकदा नक्की तुम्ही ही रेसिपी करून बघा, खूप छान होते. इथं बघू शकता तुम्ही किती वाकडे तिकडे गुलाबजामुन झालेले आहेत माझे. छान असे आपले हे गुलाबजामुन मुरलेले आहेत. बघू शकता तुम्ही किती छान एकदम परफेक्ट असे गुलाबजामुन तयार झालेले आहेत. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.